Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आणि मागण्या मान्य झालेल्या आहेत का? उपोषण आपण स्थगित केलेलं आहे का?
ही उपोषण तुळजापूर येथील यात्रा मैदान म्हणजे मलबा हॉस्पिटल समोरील जागा 2 हेक्टर 63 एवढी जागा आहे. त्या जागेवर भूसंपादन झालेलं आहे. पूर्ण शासनाची जागा आहे ते. त्या जागेत त्यांनी लेआउट तयार करून ते विक्री केलेत, गिळंकृत केले. त्यासाठी मी त्यांना नोटिसा काढून त्यांच्या सुनावण्या घेण्यासाठी उपोषणात बसलो होतो.
या संदर्भात आपण कधी पत्रव्यवहार प्रशासनाला केला होता आणि प्रशासनाकडून काय प्रतिउत्तर आलं त्या संदर्भात?
हे जे पत्रव्यवहार सुरुवातीला कलेक्टर साहेबाला 15/4/2024 रोजी मी मूळ तक्रारी अर्ज दिलता. तिथून तो वर्ग होऊन त्या तक्रारी अर्जावर 15 दिवसात चौकशी अहवाल सादर करा म्हणून असा कलेक्टर साहेबाचा आदेश होता.
कुणाला दिला होता आदेश?
SDO साहेबाला. SDO साहेबांनी परत तो अर्ज SDO साहेबाकडे वर्ग केला. SDO साहेबांनी एक समिती, त्रिसदस्यीय समिती नेमली. त्यात तुळजापूरचे तहसीलदार हे अध्यक्ष आहेत, तुळजापूरचे मुख्य अधिकारी हे सहसचिव आहेत, आपल्या तुळजापूरचे पोलीस स्टेशनचे PI हे सदस्य आहेत, मंडळ अधिकारी आहेत, तलाठी साहेब आहेत. अशी त्रिसदस्यीय समिती नेमलेली आहे. त्याच्यावर आजपर्यंत कुठलीही त्यांनी कारवाई केली नसल्यामुळं मी आमरण उपोषणाला बसलो होतो.
आपल्या मागण्या मान्य झालेल्या आहेत का आज?
सर्वांना नोटिसा काढून सुनावणी घेतो असे म्हणले, त्याच्यामुळं मी तात्पुरतं उपोषण आज मागे घेत आहे.
ओके.
राव नेपते आमरण उपोषण करता तहसीलदार साहेबांनी मला सुनावणीच्या सर्वांना नोटिसा काढून सुनावणी घेण्याच्या अटीवर
आणि
कायद्याच्या गुणवत्तेवर हे प्रकरण चालवण्याच्या अटीवर हे उपोषण मी तात्पुरते मागे घेत आहे. 3 तारखेला सुनावणीच्या नोटिसा काढलेल्या आहेत त्यांना. 3/2/2025 11 वाजता तहसील कार्यालय तुळजापूर येथे.
आपण मागण्याबाबत समाधानकारक आहात का?
हो, समाधान आहे तो. तात्पुरतं समाधानकारक आहे.
जर तुमचे मागण्या मान्य नाही झालं तर आपली पुढची भूमिका काय राहील?
पुढचं आंदोलन
चालूच राहणार.
त्याची काय तारखा होणार आहे त्या त्या वेळेला आपण एव्हिडन्स देऊ, त्यांनी त्यांचे देऊ द्या. आपली खात्री आहे त्यांनी चुकीचं केलेलं आहे.
द्यायचे सगळेजण अभिप्राय द्यायची.
दिले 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 दिले. तुमचा जर राहिला अभिप्राय.
राहिला खपलेचा.
तुमचा आशीर्वाद त्याला ना, आम्हाला कुठं आशीर्वाद?
30 वर्ष सत्ता, तुमचा शिष्य आहे, तुमच्या तालमीत तयार झालेलं पिल्लू आहे ते पंडित जगदाळे. हा? माणिकराव दादाच्या मांडीवर बसून दूध पिलंय की चमच्यानं.
काय झालं ते पुण्य करता करता पाप झाले, दूध पाजूनच साप पोशिले.
डॉक्टर आहेत का बघ रे. विचारतो, येऊ का म्हणून विचारतो. ते आपले नाही नाही, पिजर भोसले मॅडम. हां.
ते सांगितलंय रुपये.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.